नांदगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीमालाची, पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी तालुक्यातील नागापूर, पाणीवाडी, मोहेगाव, भालूर, लक्ष्मीनगर, मांडवड, मोरझर, पोखरी, जळगाव खुर्द, पिंपरखेड, न्यायडोंगरी, फुलेनगर या गावातील झालेल्या शेतीतील नुकसानीची पाहणी करत असताना नुकसान झालेला एकही शेतकरी पंचनाम्यातून सुटता कामा नये, सर्व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायला हवी असे आदेश देत नुकसान हे आपण स्वतः केलेले नसून निसर्गापुढे कोणाचेही काही चालत नाही, मात्र तुम्ही खचून जाऊ नका, नव्या जोमाने उभे राहा असा भक्कम आधार देत शेतकरी नागरिकांशी भावनिक संवाद साधला. संपूर्ण तालुक्यात पावसाने अक्षरशः थैमान घातलेलं आहे. पाऊस थांबून 2 दिवस झाले तरी अजूनही मका, ज्वारी, बाजरी, कांदे इत्यादी सर्व पिकांमध्ये गुडघ्याच्या पर्यंत पाणी आहे. काही ठिकाणी तर ते पीक सोडून देण्यातही जमा आहे. वरील प्रत्येक गावात शेतकरी नागरिक अत्यंत हतबल होत आपली व्यथा आणि कथा खासदार भगरे यांच्यासमोर मांडत होते. भालूर येथील एक 70 वर्षांचे आजोबा आणि खासदार भगरे यांना आपल्या शेतातील नुकसान दाखवण्यासाठी आपल्या शेतातील मोड आलेले मका, कणीस आणि खराब झालेले कांदारोप दाखवण्यासाठी सोबत घेऊन आले. तर मोहेगाव येथील पावसाचे पाणी आदिवासी वस्तीतल्या घरात गेल्याने घरातील सर्व सामान आणि संसार उपयोगी वस्तू पूर्णतः खराब झाल्याचे पाहणी खासदार भगरे यांनी स्वतः आदिवासी वस्तीत जात पाहणी केली. येथील आदिवासी बंधूंना धीर देत तुम्हाला भरपाई मिळेल, काळजी करू नका असा भावनिक आधार दिला. तर लक्ष्मीनगर येथे सर्व शेतकरी यांनी आपले पंचनामे अधिकारी यांच्या समक्ष करून कुठल्याही प्रकारची हयगय करू नका, त्यांच्या समक्ष पंचनामे करून घ्या, सगळ्यांना भरपाई मिळायला हवी, एकही शेतकरी सुटता कामा नये असा आदेश आपल्यासोबत असणाऱ्या प्रशासकीय अधिकारी यांना दिले. खासदार भगरे यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटचे तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे, तहसीलदार सुनील सौंदाने, गटविकास अधिकारी खताळे, कृषी अधिकारी रवींद्र डमाळे, तलाठी सचिन ढगे, कृषी सहाय्यक रवींद्र अहिरे यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.